shivsenaubt Balasaheb Thackeray पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या दिल्ली दौऱ्याचा आज तिसरा दिवस होता. या दौऱ्यात त्यांनी congress नेते rahulgandhi यांची भेट घेऊन त्यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनाला हजेरी लावली. दोघांमध्ये बैठकही पार पडली. उद्धव ठाकरे यांच्या इच्छेनुसार दिल्लीत इंडिया आघाडीची बैठक झाली. दरम्यान, rahulgandhi, congress खासदार आणि उद्धव ठाकरे यांच्या बैठकीचा एक फोटो समोर आला आहे. या फोटोत उद्धव ठाकरे, आमदार आदित्य ठाकरे आणि खासदार संजय राऊत शेवटच्या रांगेत बसलेले दिसतायत. यावरून उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी टोला लगावला, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही खोचक प्रतिक्रिया दिली. फडणवीस म्हणाले, ठाकरेंचा दिल्लीत मान काय आहे ते आता स्पष्ट झालं. आमच्याकडे ते नेहमी पहिल्या रांगेत राहायचे, आमच्यापेक्षाही पुढे बसायचे. पण आता तिथे त्यांची काय स्थिती आहे ते सगळ्यांनी पाहिलं. भाषणात ते नेहमी म्हणायचे, दिल्लीसमोर मान झुकवणार नाही, पायघड्या टाकणार नाही. पण सत्तेत नसताना काय परिस्थिती आहे ते पाहून वाईट वाटतं. यावेळी त्यांनी राहुल गांधींवरही टीका केली. मला वाटतं अलीकडे राहुल गांधींनी सलीम जावेद यांच्याकडून स्क्रिप्ट लिहून घेतली आहे. ती पूर्ण मनोरंजनात्मक आहे, वास्तवाशी तिचा संबंध नाही. ते एकीकडे म्हणतात की वोटर लिस्टमध्ये समस्या आहे, आम्हालाही हे मान्य आहे आणि आम्ही अनेक वर्षे याबद्दल बोलतोय. पण त्यांना खरं तर हवं काय आहे? त्यांना फक्त आपल्या पराभवासाठी कारणं शोधायची आहेत.